अकरा दंडवत. पहिला माझा दंडवत या इसाव्यापासूनी, सावळ्या पांडुरंगा न्याव रथात बसवूनी. दुसरा माझा दंडवत चंद्रभागच्या अलीकड, सावळ्या पांडुरंगा मला न्याव पलीकड. तिसरा माझा दंडवत चंद्रभागच्या वाळवंटी, सावळ्या पांडुरंगा झाल्या पुंडलिकाच्या भेटी. चौथा माझा दंडवत नामदेवाच्या पायरी, सावळ्या पांडुरंगा चोखा मेळा तो बाहेरी. पाचवा माझा दंडवत चढ घाटाच्या पायऱ्या, सावळ्या पांडुरंगा भेट द्यावीत सोयऱ्या. सहावा माझा दंडवत उभी राहिले बारीला, माझ्या दर्शनाची चिंता पडली हरीला. सातवा माझा दंडवत उभी राऊळाच्या कोना, सावळ्या पांडुरंगा इटवरील्या मोहना. आठवा माझा दंडवत उभी राहिले इटपशी, सावळ्या पांडुरंगा संता संगती कर गोष्टी. नववा माझा दंडवत उभी साकळ दंडापशी, सावळ्या पांडुरंगा पातकाच्या जळराशी. दहावा माझा दंडवत राऊळात झाली दाटी, सावळ्या पांडुरंगा होती संताच्या भेटा भेटी. अकरावा माझा दंडवत गरुड खांबाला घाली एडा, बोले सावळा पांडुरंग जनी आलिया वाट सोडा. बोले सावळा पांडुरंग जनी आलिया वाट सोडा. बोले सावळा पांडुरंग जनी आलिया वाट सोडा.